जय महाराष्ट्र मित्रांनो, आजचा विषय थोडासा गंभीर आहे, त्यामुळे आजचा हा व्हिडिओ अजिबात चुकवू नका. आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, मतदान कोणाला करावं असा संभ्रम अनेकांच्या मनामध्ये सध्या निर्माण झालेला आहे. मात्र हा व्हिडिओ त्यासाठीच आहे की तुमच्या मनातला हा संभ्रम थोडासा तरी दूर व्हावा. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पक्ष फुटण्याचं राजकारण घडलं. दोन पक्ष फुटले आणि दोनाचे आता चार झाले. त्यामुळे सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा गोंधळ उडालाय की आम्ही मतदान करावं तर नेमकं कोणाला करावं. तर हा व्हिडिओ खास त्यांच्यासाठीच, शिवाय महाराष्ट्रातल्या तमाम प्रेक्षकांसाठी, तमाम मतदारांसाठी हा व्हिडिओ आहे. तेव्हा वेळ न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला. मित्रांनो, मतदान करताना एक गोष्ट नीट लक्षात घ्या, आपला विरोध हा उद्धव ठाकरेंना देखील नाही किंवा eknath shinde यांना देखील नाही, पण आपला पाठिंबा कोणाला असावा तर आपला पाठिंबा हा फक्त आणि फक्त हिंदुत्वालाच असावा. त्याचं कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच उमगेल. मित्रांनो, जो हिंदूंची बाजू घेईल त्यांना आम्ही पाठिंबा देणार. जर हिंदुत्व काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बसणार असेल आणि काँग्रेसची हिंदू विरोधी नीती मूकसहमती दर्शवून त्यानुसार वागणार असेल तर ते हिंदुत्व आम्हाला अजिबातच मान्य नाही. हे असं का, हे आपण आता थोडक्यात जाणून घेऊया. काँग्रेस सत्तेत आल्यावर काँग्रेस मॅनिफेस्टोनुसार हिंदू वेल्थ डिव्हाइड लॉ आणला जात आहे. हे किती हिंदूंना माहीत आहे? हे पण एक कोडच आहे. या वेल्थ डिवाइड कायद्यानुसार हिंदूंनी स्वकष्टाने मिळवलेली संपत्तीमधून पन्नास टक्के संपत्ती अल्पसंख्याक समाजातील लोकांच्या घशात घालण्याचा काँग्रेस घाट करत आहे. ही काँग्रेसची हिंदू विरोधी राजनीती आम्हाला अजिबातच मान्य नाही. यालाच इनहेरिटन्स टॅक्स असं म्हटलं गेलेलं आहे. काँग्रेस हा इनहेरिटन्स टॅक्स सत्तेत आल्यानंतर लागू करणार आहे. इनहेरिटन्स टॅक्सवर आम्ही एक सविस्तर व्हिडिओ या अगोदरच काही दिवसांपूर्वीच आमच्या चॅनलवर प्रदर्शित केलेला आहे. त्या टॅक्सबद्दल जर तुम्हाला आणखी माहिती घ्यायची असेल तर तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा. मित्रांनो, बहुतांश हिंदू समाज अजूनही गाढ झोपेत आहे. तो फक्त खरी SHIVSENA आणि डुप्लिकेट SHIVSENA या वादातच गुरफटून गेलेला आहे आणि अजूनही पेट्रोल, गॅस, कांदा, डाळ, टोमॅटोच्या भावात महागाईत आणि कंपन्या प्रायव्हेटायझेशनच्या विरोधात आहेत आणि म्हणून modi विरोधी मतदान करत आहे. अजूनही वक्फ बोर्डचा दणका हिंदूंना बसलेला नाहीये. काँग्रेसने दोन हजार चौदाला जाता जाता वक्फ बोर्डला जमीन, फ्लॅट, घर, दुकान, हॉटेल ताब्यात घेण्याचे काय काय अधिकार आणि कायदे करून दिलेत, ह्यापासून हिंदू अजूनही जागरूक नाही, हे यापासून अनभिज्ञच आहेत. अजूनही हिंदूंना पुढील काळ किती कठीण जाऊ शकतो याची कल्पनाच नाहीये. अहो, ज्यावेळी वक्फ बोर्ड तुमची जमीन, फ्लॅट, घर, दुकान, हॉटेल यावर कब्जा करतील ना, तेव्हा भारतातील कुठलीही न्यायव्यवस्था म्हणजे कोर्ट हिंदूंना न्याय देऊ शकत नाही, अशी स्पष्ट व्यवस्था कटकारस्थान काँग्रेसनं आधीच करून ठेवलेलं आहे. या हिंदू प्रॉपर्टी कब्जावर फक्त आणि फक्त वक्फ बोर्डचे दहा मुस्लिम कमिटी मेंबर्सच निकाल देऊ शकतात आणि विशेष म्हणजे यामध्ये एकही हिंदू कमिटी मेंबर नाही. विशेष बाब म्हणजे कोर्ट म्हणजेच न्यायालय यामध्ये कुठलाही हस्तक्षेप करू शकत नाही आणि असं प्रोव्हिजन काँग्रेसने या अगोदरच करून ठेवलेलं आहे. म्हणजेच काँग्रेसने सॉलिड मारून ठेवलेली आपल्या हिंदूंची. अरे हिंदूंनो, जागे व्हा, विविध पार्ट्यांमध्ये विभागू नका. कितीही मतभेद असले तरीही केंद्रामध्ये narendra modi यांचं सरकार यावं यासाठी पाठिंबा द्या. अहो, तुमच्याकडे संधी आहे ना तुमच्या तुमच्या पक्षांमधले मतभेद किंवा वाद उपटून काढायचे. विधानसभा आहे की तुमच्याकडे, विधानसभेमध्ये एकमेकांना शिकवा की धडा. परंतु केंद्रामध्ये जर काही गडबड झाली आणि एखादं सरकार जे हिंदू विरोधी आहे ते जर तुमच्या बोकांडी येऊन बसलं तर वक्फ बोर्डाला आदेश देऊन ते तुमच्या मालमत्तेवर टाच आणणार नाहीत याची तुम्ही खात्री देऊ शकता का? मित्रांनो, ही सध्या केंद्र सरकारच्या अस्तित्वाची सत्तेची लढाई आहे. एक गोष्ट नीट लक्षात घ्या, या लढाईत जर तुम्ही हरलात तर पुन्हा कधीच जिंकण्याची शक्यता नाहीये बरं का. अल्पसंख्याकांची लोकसंख्या झपाट्याने वाढत आहे. येत्या दहा वर्षात ते पन्नास टक्के होतील. मग त्यांना सत्तेत कोणीही चॅलेंज करू शकणार नाहीत. सर्व हिंदू धर्म परिवर्तन करून भारताचा पाकिस्तान व्हायला वेळ लागणार नाही. इस्लाम दाराशी येऊन ठेपलाय. नुकताच rahul gandhi ने एका सभेत म्हटलंय की हिंदू आणि हिंदुत्वाला काँग्रेसचा विरोध आहे आणि तो कायम राहणार आहे, म्हणून हिंदूंनो सावधान राहा, सगळे मतभेद सोडून द्या आणि सध्या narendra modi यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा. narendra modi आणि त्यांचे सहकारी उमेदवार म्हणजेच महायुतीचे जे उमेदवार उभे आहेत त्यांना पूर्ण बहुमताने निवडून आणा. इंदिरा गांधींनी एकोणीसशे पंच्याहत्तरला आणीबाणीनंतर संविधानात सेक्युलर हा शब्द घुसवला, म्हणजेच काय, सर्व धर्म समभाव. आणि सोनिया गांधींनी एकोणीसशे ब्याण्णव मध्ये अल्पसंख्याक आयोग बनवला. अहो, थोडासा कॉमन सेन्स वापरून विचार करा, जर सेक्युलर शब्द म्हणजेच सर्व धर्म समभाव संविधानात टाकलेलाच होता, त्यानंतर अल्पसंख्याक आयोग कशासाठी बनवला आणि त्यांना विशेष अधिकार का आणि कुठल्या हिशोबानं दिलेत? आणि काँग्रेसमध्ये हिंदू खासदारांची मेजॉरिटी असताना हे घडत होतं आणि सगळे हिंदू जयचंद काँग्रेस खासदार डोळे मिटून सत्तेच्या हव्यासापोटी हिंदू विरोधी कायद्यांना विरोध करायचं सोडून जो तो आपापली खुर्ची वाचवण्यासाठी मूग गिळून गप्प बसलेला होता आणि सोनिया, राहुल यांच्यासमोर लोटांगण घालणारे लाळघोटे यांना निवडून आणायचे. कुठल्या अधिकाराने हिंदू विरोधी काँग्रेसला मत द्यायचं ते आता तुम्ही ठरवा. Bharat बहुसंख्याक हिंदूंचा, पण हिंदूंना कुठलेच अधिकार दिले गेलेले नाही. हे फक्त काँग्रेस सोयीस्करपणे घडवत आलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान समितीचे अध्यक्ष बनू नये यासाठी जवाहरलाल नेहरू यांनीच प्रचंड प्रयत्न केले होते. मात्र ज्या बंगालमधून चार गावांमधून निवडून येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान समितीवर निवडून गेले, त्याचा राग मनामध्ये जवाहरलाल नेहरूंनी एवढा ठेवला की त्या चारही गावांना नंतर त्यांनी फाळणी झाली तेव्हा आज त्या लोकांची, त्या चार गावातल्या भारतीयांची अवस्था अशी आहे की त्यांना बांगलादेशमध्ये अजिबातच स्थान दिलं जात नाहीये, ॲक्सेप्ट केलं जात नाहीये आणि आता कायद्यांप्रमाणे Bharat सुद्धा त्यांना आपलेसे करू शकत नाहीये. म्हणूनच आणायचा आहे सी ए ए नावाचा कायदा आणि हे असले कायदे करण्यासाठी तिथे सशक्त सरकार पाहिजे मित्रांनो. समान नागरी कायदा, कुटुंब नियोजन कायदा, ज्याप्रमाणे मदरशांवर सरकारचं कुठलंही बंधन नाहीये, मदरशांच्या पैशांवर सरकारचा कुठलाही अधिकार किंवा हक्क नाहीये, त्याचप्रमाणे हिंदूंच्या मंदिरांवर सुद्धा सरकारचा कुठलाही हक्क आणि अधिकार नसायलाच पाहिजे. विचार करा मित्रांनो, यांनी इतकी वर्ष आपल्या हिंदूंच्या मंदिरांच्या तिजोरीतून किती पैसा लुटला असेल. मग आता ही हिंदूंची मंदिरं मोकळी झाली पाहिजेतच ना, आणि ही कोण करू शकतं हे तुम्हाला माहिती आहे. तेव्हा सध्या जातीपातीच्या राजकारणामध्ये अजिबात पडू नका. मनोज जरांगेंसारखे अनेक जण तुम्हाला म्हणतील की हा मराठा, तो ओबीसी, ह्याला पाडा, त्याला गाडा. मित्रांनो, ही ती वेळ नाहीये. त्यासाठी विधानसभा निवडणुका तुमच्या हातामध्ये आहेत. ही लढाई थेट हिंदू विरुद्ध अहिंदू अशी आहे. तेव्हा मतदान करताना ह्या गोष्टीचा नक्कीच विचार करा आणि मग मतदान करा. मित्रांनो, आमचे विचार जर तुम्हाला पटत असतील तर कमेंटमध्ये त्यावर तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. जर आमचे विचार पटत नसतील तरीही तुमचं काय म्हणणं आहे ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आपल्याकडे लोकशाही आहे मित्रांनो, आम्ही सगळ्यांच्याच मतांचा पूर्णपणे सन्मान करतो. त्यामुळे आपलं मत कमेंटमध्ये बिनधास्त मांडत चला. पुन्हा एकदा एक छोटीशी विनंती करत आहोत मित्रांनो, मतदान करण्यापूर्वी आपल्यातला हिंदू जागृत ठेवा, धर्माभिमान जागृत ठेवा आणि मग मतदान करा. अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच आम्ही एक नवीन हिंदी यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे ज्याचं नाव आहे Bharat प्रपंच. या हिंदी यूट्यूब चॅनल Bharat प्रपंचची लिंक आम्ही आमच्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करा. Bharat प्रपंच या यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलवरून तुम्हाला महाराष्ट्रातल्या राजकीय घडामोडी कळत राहतील आणि Bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलमधून तुम्हाला देशातल्या आणि जगातल्या राजकीय घडामोडी अगदी सहजपणे आणि तितक्याच स्पष्टपणे उलगडत जातील. तेव्हा आमच्या या दोन्ही यूट्यूब चॅनलला म्हणजेच MAHA PRAPANCH आणि bharat प्रपंच या दोन्हींना नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.